मंडळी, ह्या आहेत स्पॅनिश स्टेप्स, पिएझा दी मॅग्ना ह्या परिसरामध्ये असलेल्या. ह्या विटा ज्या तुम्ही पाहताय ह्याला म्हणतात बी पेगाले, म्हणजे 2 फीट. आता आम्ही रोमन फोरमच्या सर्वात उंच भागावर आहोत आणि इकडनं तुम्ही रोमन फोरम बघू शकता. विविध इमारती आहेत, तिकडे तुम्हाला कलोझियम दिसते. मंडळी, संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आम्ही रोममधील एका बागेत बसलेलो आहोत. नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, आज रोममधला आमचा तिसरा दिवस. आज आम्ही कलोझियम आणि रोमन फोरम पाहणार आहोत. त्या अगोदर सकाळी आमची एक सिटी टूर होती, ज्याकडून आम्ही तिकीट्स बुक केले होते, मात्र आम्ही वेळेवर पोहोचू शकलो नाही, बरीच रांग होती, त्यामुळे त्यांनी आम्हाला ही एक कॉम्प्लिमेंटरी दुसरी टूर दिली, कारण ही आम्ही मिस केली. आणि ही आहे स्टुडिओ दी डोमेझियानो, जे हे देखील एक आपल्या हॉर्स शू म्हणजे घोड्याची जी नाल, घोड्याची नाल असते ना, त्याच्या आकाराचं हे स्टेडियम होतं. तिकडे लोक बघून विविध खेळ वगैरे व्हायचे, म्युझिकल कार्यक्रम व्हायचे, इव्हेंट्स व्हायचे. त्याचाच ते अंडरग्राऊंड आहे, कारण आता ते हॉर्स शूचा जो आकार होता त्यावरती आता बिल्डिंग्स तयार झालेल्या आहेत. आतमधला भाग तसाच आहे अजूनही, मात्र त्या आउटर वॉलवरती आता बिल्डिंग तयार झालेल्या आहेत. ही वरती देखील ही बिल्डिंग दिसते, ती त्यावरतीच तयार झालेली आहे. आणि आम्ही आता अंडरग्राऊंड आलेलो आहोत. ही टूर जी आहे ती अंडरग्राऊंड आहे, ऑडिओ टूर आहे. प्रत्येक ठिकाणी नंबर दिलेले आहेत आणि तिकडे जाऊन तुम्ही बटन दाबलं आणि तुम्हाला माहिती सर्व मिळते. तर ह्याच त्या पायऱ्या आहेत, तिकडनं लोक वर चढायचे आणि बसायचे आणि खेळाचा किंवा जे काही कार्यक्रम असेल त्याचा आनंद घ्यायचे. हा बघा, 1930च्या दशकात येथे बिल्डिंग्स बांधायला सुरुवात झाली आणि जेव्हा खोदकाम झालं तेव्हा त्यावेळेला जे काही सापडलं ते त्यांनी इकडे असं रिस्टोर करून ठेवलेलं आहे. ह्या अरिनामध्ये किंवा स्टेडियममध्ये बरेच खेळ घेतले जायचे. त्यातला मुख्य खेळ म्हणजे लाकोर्सा, the foot race. ह्यामध्ये जे पार्टिसिपंट्स आहेत ते नग्न होऊन भाग घ्यायचे. आणि हे बघा, त्यांनी त्यांचं स्टान्स घेतलेला आहे. आणि ही जवळपास 4000 मीटरची ही रेस असायची आणि ही खूपच प्रसिद्ध रेस होती आणि ह्यामध्ये कधी कधी स्त्रिया देखील भाग घ्यायच्या. दुसरा खेळ म्हणजे अल्साल्टो, म्हणजे the long jump. Long jump आपण सर्वच जाणतो. अल पुजलाटो म्हणजे बॉक्सिंग. ही आता देखील बॉक्सिंग बरंच प्रसिद्ध आहे, त्या काळी देखील खूपच प्रसिद्ध होतं आणि रोमन लोकांना बॉक्सिंग खूप आवडायचं. कधी कधी बॉक्सिंग ग्लव्जमध्ये मेटल प्लेट्स टाकल्या जायच्या त्याला अजून व्हायलंट करण्यासाठी, आणि त्या प्लेट्समुळे तोंडावर जे मार्क्स यायचे, कारण बॉक्सिंग करताना नेहमी चेहऱ्यावरच अटॅक केला जातो, ते मार्क्स यायचे. ते म्हणजे जसे आताच्या काळी आपण कुस्तीमध्ये कान जसे फुगलेले असतात कुस्तीगिरांचे आणि ते एक म्हणजे चांगली गोष्ट मानली जाते, अभिमानाने मिरवली जाते, तसे हे तोंडावरचे त्यांचे स्कार जे आहेत, मार्क्स जे आहेत मेटल स्ट्रिप्समुळे येणारे, हे देखील मिरवले जायचे. आणि ह्यामध्ये विभाग म्हणजे कॅटेगरीज ज्या होत्या त्या वजनाने नाही तर वयानुसार ठरवल्या जायच्या. अजून एक खेळ म्हणजे ला लोट, म्हणजेच the fight, म्हणजेच कुस्ती. तर कुस्तीमध्ये 3 वेळा पडल्यानंतर ती कुस्ती जिंकली जायची. तुमचे गुडघे मांड्यावर आणि पाठीवर तुम्ही पडलात पुढचा भाग, आणि 3दा झाला असं तर त्या खेळाडूला, विरुद्ध खेळाडूला विजयी ठरवलं जायचं. कधी कधी एखादा खेळ, एखादी मॅच संपूर्ण दिवस देखील चालत असे. डिस्कस थ्रो म्हणजे थाळीफेक सर्वांनाच माहिती आहे. 1 किलो ते 5 किलोपर्यंतच्या डिस्कस वापरल्या जायच्या, थाळ्या वापरल्या जायच्या. ब्रॉन्झ, लोखंड, लेड किंवा स्टोन म्हणजे दगडाच्या ह्या थाळ्या असायच्या. जॅवलिन थ्रो अर्थातच सैन्यामध्ये असतील त्यांना जॅवलिन थ्रो करावाच लागायचा, त्याची देखील कॉम्पिटिशन होती ही. आणि ह्यामध्ये हायेस्ट 40 ते 50 मीटर्सपर्यंत जॅवलिन थ्रो केला जातो. आता आपला नीरज चोप्रा मला वाटतं 90च्या पार एकदा त्याने फेकलेला आहे. पाकिस्तानचा आपला खेळाडू आहे एक, त्याने देखील एक 90 पार फेकलेला आहे. रेकॉर्ड जो आहे तो मला वाटतं 100च्या वर आहे आणि तो आता कदाचित अबाधित राहणार आहे, कारण काही रूल्स बदलल्यामुळे आणि जॅवलिनचा जो प्रकार आहे तो बदलल्यामुळे. पण त्याकाळी 45 ते 50 मीटरपर्यंत भाले फेकले जायचे. अजून एक खेळ म्हणजे द पँक्रेटिऑन. मला वाटतं मी व्यवस्थित उच्चार केलेला असावा. तर पँक्रेटिऑन म्हणजे इतर बॉक्सिंगमध्ये किंवा इतर जे कुस्तीचे खेळ आहेत त्यामध्ये जे फॉर्बिडन केलेलं आहे, जे अलाउड नाही, ते ह्या खेळात सर्व मान्य होतं. म्हणजे तुम्ही पंच करू शकायचे, तुम्ही बाईट करू शकायचे आणि कुठेही तुम्ही मारू शकायचे, ते सर्व अलाउड होतं ह्या खेळामध्ये. खूपच ब्रुटल असा हा खेळ होता. आताच्या काळात मला वाटतं UFCचे खेळ असतात ना, म्हणजे मॅग्रेगर आणि तो कोण आहे, खबीब असं कोणतरी एक खेळाडू आहे ना, मॅग्रेगर आणि खबीबची फाईट खूपच मध्ये गाजावाजा झाला होता, ज्यामध्ये खबीब जिंकला होता बहुतेक. हा तो जुना खेळ असावा. खेळासोबतच इतर करमणुकीचे कार्यक्रम देखील इकडे व्हायचे, जसे जादूचे प्रयोग वगैरे, त्याबद्दल देखील इकडे माहिती दिली आहे. The public shows. स्टेडियमला असलेल्या अनेक प्रवेशद्वारांपैकी हे एक प्रवेशद्वार आहे आणि इथे तुम्ही त्या काळी वापरलेला लोखंड पाहू शकता. हे बघा, इकडे देखील दोन तुम्हाला दिसत आहेत.
दगडाचा भाग थोडासाच राहिलेला आहे. तर विटा जे 1936 साली थोडंसं रिस्टोरेशनचं काम झालं तेव्हा ह्या विटा वापरलेल्या तुम्हाला दिसत आहेत इकडे. ह्या विटा ज्या तुम्ही पाहताय ह्याला म्हणतात बी पेगाले, म्हणजे 2 फीट. अक्षरशः त्याचा जो अनुवाद आहे तो 2 फीट असा आहे. ह्या विटांनीच रोमन साम्राज्यातील बरीच मॉन्युमेंट्स म्हणजे महाल किंवा आता आपण जिकडे उभे आहोत त्या वास्तू बांधलेल्या आहेत. आणि ह्यावरती तुम्ही बघू शकता इकडे ज्याने ती वीट बनवलेली आहे त्याची साईन आहे आणि त्यावरून उत्खनन केलेल्यांना आणि जे संशोधक आहेत त्यांना बरीच माहिती मिळाली. आता उदाहरणासाठी ही जी ब्रिक आहे ती सिव्हेरी नावाच्या एका माणसाने त्याच्या भट्टीमध्ये बनवलेली आहे आणि हा एक फ्री झालेला गुलाम होता आणि नंतर त्याने राजाची भट्टी चालवायला घेतली. अशी माहिती आता मी जे ऐकतोय हेडफोनमध्ये तेथून मिळाली. इतर सामान जे सापडलं उत्खननामध्ये ते इकडे मांडून ठेवलेलं आहे. इकडच्या भिंतीवर तुम्ही हे जे खड्डे पाहताय आणि हे वरच्या दिशेने जात आहेत, म्हणजे इकडे एक जिना असावा असं वाटतं. मोबाईलचं आगमन झाल्यावर आपल्या मुंबईमध्ये आणि मला वाटतं भारतभरात हे टेलिफोन बूथ आता गायब झालेले आहेत आणि STD, ISD, PCO असं जे लिहिलेलं असायचं त्या सर्वांची जागा आता मला वाटतं छोट्या टपऱ्यांनी घेतलेली आहे. पण इकडे मात्र हे अजून आहेत.
20 सेंट्स. दोन दोन आहे.
बघा, दोन दोन आहेत. हां, एक इकडे आणि एक ह्या बाजूने पण आहे आणि लोकांना वापरताना देखील आम्ही पाहिलेलं आहे. स्टुडिओ दी डोमिझिओ बघून आम्ही आता स्पॅनिश स्टेप्सकडे जातोय. काल आम्ही स्पॅनिश स्टेप्सला जाऊ शकलो नाही कारण फादर विशाल यांचा फोन आला आणि मग आम्ही अर्ध्या रस्त्यावरून त्यांच्याकडे गेलो. मंडळी, गेल्या काही दिवसामध्ये म्हणजे आज रोममधला आमचा तिसरा दिवस आणि युरोपमधला मला वाटतं 11 मेला आम्ही युरोपला आलो आहोत आणि आज 28 तारीख आहे. तेव्हापासनं रोज ऑन अन ॲव्हरेज आम्ही कमीत कमी 8 ते 10 किलोमीटर चालतोय. काल मला वाटतं आम्ही 15 किलोमीटर, 15.5 किलोमीटर चाललो आणि थकवा तसा जाणवत नाही, पण मजा येते फिरायला, पायी फिरायला मजा येते अशा छोट्या छोट्या गल्ल्यामधून. एक ग्रुप जातोय, गायडेड टूर्स असतात ते. मंडळी, ह्या आहेत स्पॅनिश स्टेप्स, पिएझा दी मॅग्ना ह्या परिसरामध्ये असलेल्या. पिएझा म्हणजे चौक. आता इकडे हा चौक आहे, तर असे बरेच पिएझा इकडे आहेत. तर पिएझा दी मॅग्ना SPAGNA ह्या परिसरामध्ये ह्या स्टेप्स आहेत. 1723 ते 1725 मध्ये ह्याचं बांधकाम झालं. 1725ला हे ओपन झालं लोकांसाठी. जवळपास 135 पायऱ्या आहेत ह्या. आणि इकडे लोक येऊन आता ती ब्लू टी शर्टवाली मुलगी जशी उभी आहे तसे उभे राहून फोटो बरेच तुम्हाला गुगलवर दिसतील. इकडे छोटासा एक फाउंटन आहे एखाद्या बोटीच्या आकाराचा.
आणि लोकांची आता मला वाटतं 12 वाजत आलेले असावेत. लोकांची झुंबड इकडे उडालेली आहे. ऊन कडक आहे बरं का, युरोपमध्ये असून देखील इटलीमध्ये ऊन खूपच कडक आहे. आता इकडनं आम्ही निघणार आहोत कलोझियमला. कलोझियमच्या बाजूला आहे आर्को दी कॉन्स्टंटिनो आणि कलोझियमच्या बाजूला एक खूप मोठा, खूपच मोठा असा एक पुतळा होता आणि त्या पुतळ्याचं मुंडकं जे आहे ते वेगवेगळ्या काळामध्ये बदललं गेलं आणि तो वेगवेगळ्या नावाने ओळखला गेला. काही जुने कॉईन्स जे सापडलेले आहेत त्यामध्ये कलोझियमच्या सोबत तो पुतळा दाखवलेला आहे. मंडळी, आता आम्ही रोमन फोरममध्ये आहोत आणि रोमन फोरम हे त्यामध्ये बघा कशी सुंदर कलाकुसर केलेली आहे. येथे देखील बरीच गर्दी आहे. फोरम म्हणजे एखाद्या आपल्या चावडीसारखी जागा, एखादी मार्केट प्लेस जिकडे
पंचायत बसायची.
तिकडे लोक बसलेले आहेत आणि आजूबाजूला बिल्डिंग्स, ज्या सरकारी बिल्डिंग्स आहेत, आपले ग्रामपंचायतीचं कार्यालय म्हणा किंवा इतर नाक्यावरती असलेली दुकानं, आपली सर्व कामं तिकडे होतात. अशा पद्धतीचं ठिकाण म्हणजे रोमन फोरम. जे आपण तुम्ही ग्रीसचा व्हिडिओ पाहिला असेल तिकडे आपण एन्शंट अगोरा असा जो प्रकार पाहिला तोच हा प्रकार आहे इकडे आहे. हां, इकडे आता छान हे झाड बघायला मिळालं. हे झाड बघा कसं आहे. आता जवळून आपण बघितलं, खोड त्याचं असं लांब लचक, मध्ये काहीही फांद्या नाही आहेत आणि वर छत्रीसारखं वाढतं. ते बरीच झाडं अशी आहेत, सुंदर झाडं आहेत. लोक थकलेले आहेत, दुपारची वेळ आहे, त्यामुळे जिकडे तिकडे सावली बघून लोक बसलेले आहेत. आपण जाऊया, एक एक बिल्डिंग बघूया. ही रोमन फोरमची जागा आहे, तिकडून आपण आलो आणि इकडे आहे पॅलेंटाईन हिल ह्या बाजूला आणि फानेस गार्डन्स. चला बघूया, कुठं जाऊया? पॅलेंटाईन हिल, ओके चला. छान ऊन पडलेलं आहे. रस्त्याच्या दुतर्फा बघा ही दुकानं, ही घरं. In the mid-16th century, the Palatine Hill and its slope overlooking the Forum were virtually uninhabited. The ruins of the imperial palace emerged amongst. अरे हे चष्म्याने ना बरीच माहिती आहे, जाऊ दे, आपण नंतर कधी वाचूया. आता प्रत्यक्ष डोळ्यांनी जे दिसते ते पाहूया, कारण इकडे माहितीचे फलक बरेच आहेत. काही ठिकाणी ते मिसिंग आहेत, जिकडे हवेत आपल्याला वाटतं अरे ही कसली बिल्डिंग आहे, ही कसली कमान आहे, तिकडे ते नाही आहेत. आता इकडे बघा लागोपाठ किती दिलेले आहेत. हे वाचत आपण बसलो तर संध्याकाळ होईल, नंतर कधीतरी घरी हॉलमध्ये बसून वाचू शकतो. <laughs> काल आपण तिकडे गेलो होतो, ते दोन रथ होते.
रोमन फोरमचा तो भाग आहे. तर इकडे फार्नेस गार्डन्स आहे, आपण तिकडे वर जाऊन बघूया काय आहे नक्की ते. आत काय आहे बरं? हो, काही पुतळे आहेत. इकडनं देखील पायऱ्या दिसत आहेत. अच्छा, लोक त्या बाजूने पण आले. फार्नेस गार्डन्स असं याचं नाव आहे. काही पुतळे इकडे ठेवलेले आहेत आणि हो, लोकांनी इकडे पैसे टाकलेले आहेत. आपलं काही मागणं जे काय असेल ते. की मला वाटलं हे देखील पुतळे आहेत, पण हे असेच नैसर्गिक आकार दिसत आहेत. मंडळी, संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आम्ही रोममधील रोम फोरम येथील एका बागेत बसलेलो आहोत. ही बघा, सुंदर बाग आहे. आता ही बाग सुंदर आहे म्हणून आम्ही बसलेलो नाही आहोत, तर ऊन इतकं आहे आणि हा एरिया इतका मोठा प्रचंड आहे, ज्यामुळे आम्ही चालून चालून थकलो. उन्हामुळे आम्हाला ऑलमोस्ट दम लागला. पाणी आमच्याकडे आहे, जेवण आमचं झालेलं आहे. म्हटलं थोडा आराम करूया, कारण आज संध्याकाळी आम्हाला व्यवस्थित ताव मारायचा आहे. कदाचित इटालियन भोजन आम्हाला खायला मिळणार आहे. फादर विशाल ह्यांना तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये ते होते. त्यांनी त्यांच्या घरी आम्हाला जेवणासाठी बोलावलेलं आहे. आज रात्री 8 वाजता तिकडे जायचं आहे आम्हाला. त्याच्या अगोदर आम्ही ह्या बागेत जी उरलेली बाग आमची बघायची राहिलेली आहे ती थोड्या वेळाने आम्ही उठणार आहोत आणि फेरफटका मारत मारत मग हळूहळू त्यांच्याकडे जाणार आहोत. तिकडचा व्हिडिओ आपल्याला बनवता आला, त्यांच्याकडे जेवणात काय काय असते आणि इतर काही माहिती आपल्याला मिळवता आली तर आपण ती पाहणार आहोत. कारण इकडे आल्यानंतर आपण हिस्टॉरिकल मॉन्युमेंट्स आणि जे दिसते आपल्याला बाहेरून डोळ्याने तेच फक्त बघतोय, पण येथील लोकांचं जीवन कसं आहे, ते रोज अर्थात त्यांच्याकडे काम काय आहे. काल आम्ही फादरांना विचारलं, त्यांनी सांगितलं ते काम काय करतात, तर ते जास्त टुरिझम इंडस्ट्रीमध्येच आहेत. ऑफिसेस शहरामध्ये असावीत कुठेतरी, पण एकंदर असं दिसतंय की बरीच मंडळी ट्रॅव्हल रिलेटेड जे उद्योगधंदे आहेत त्यामध्ये असावेत. आणि इकडचं एकंदर जीवनमान कसं आहे, राहणीमान कसं आहे, लोकांचं सांस्कृतिक जीवन कसं आहे, ह्याविषयी काही माहिती मिळवता आली. कारण फादर इकडे मला वाटतं 2-2.25 वर्ष आहेत, तर त्यांनाही माहिती असेल असं वाटतं आम्हाला. काय स्टीवन?
बरोबर, त्यांनी भाषेवर सुद्धा प्रभुत्व मिळवलं आहे.
हां. <laughs>
त्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर सुपर मार्केटला गेलेलो आणि आम्हाला 2-3 गोष्टी मिळत नव्हत्या, तर त्यांनी तर दाखवल्याच, पण त्यांना जी गोष्ट मिळत नव्हती ती इझिली त्यांनी त्या शॉपकीपर बरोबर कम्युनिकेट केली आणि इतक्या आपण सांगतो ना की फ्लुएंटली, तर त्या फ्लुएंटली ते इटालियन बोलले.
हां, बरोबर.
आम्ही एकदम चाट पडलो, अरे बापरे काय बोलतात हे.
हां, म्हटलं आपण असे आता आपण जसे बोलतोय तशा पद्धतीने त्यांनी इटालियन भाषेत त्यांचे संभाषण साधलं. म्हणजे आता हा बॅकग्राऊंडला आवाज तुम्हाला येतोय का माहिती नाही, हा सायरनचा आवाज आहे आणि इतका कर्कश हा सायरन आहे आणि प्रत्येक 1-2 मिनिटाला हा सायरनचा आवाज येतोच येतो. आणि तो एक त्यामध्ये दोन आवाज आहेत, एक आहे कॉन्स्टंट टो आणि टो असं, आणि तो इतका म्हणजे वीट आणणारा असा आवाज आहे. ही पोलिसांच्या गाडीला पण असाच सायरन आहे आणि ॲम्ब्युलन्सला देखील असाच सायरन आहे. आणि सर्वात जास्त ध्वनी प्रदूषण ह्या लोकांनी केलेलं आहे. आता खरोखर इतकी इमर्जन्सी आहे की त्यांना कुठे पटकन पास व्हायचंय रस्त्यातून, त्यासाठी हे वाजवतात काय माहीत, पण वैताग आणणारा हा आवाज आहे. हा आम्हाला इकडे रोममध्येच खूप जास्त जाणवला नाही का?
हा, म्हणजे उपमा द्यायची झाली तर आपल्या इकडे जत्रा भरते तेव्हाचे बाजे वाजवतात कर्कश, तसंच वाटते नेहमी की अरे बापरे कुठे जत्रा आली.
हां, छोटे छोटे, हां, तसं वाटते काय चाललंय, जत्रा चालली की काय असं वाटतंय. असू दे, बघूया. आता देश त्यांचा चांगला आहे, ठीकठाक आहे, पण अशा काही गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टी सगळ्या ठिकाणी अशाच असतात. आता बघूया, संध्याकाळी आपण भेटूया पुन्हा एकदा. आता आम्ही रोमन फोरमच्या सर्वात उंच भागावर आहोत आणि इकडनं तुम्ही रोमन फोरम बघू शकता. विविध इमारती आहेत, तिकडे तुम्हाला कलोझियम दिसतंय. बघा, छान सुंदर व्ह्यू घेण्यासाठी लोक बरेच आलेले आहेत. ऊन छान पडलेलं आहे त्यामुळे दिसतंय देखील छान ते. बघा, लोकांची गर्दी आहे इकडे चांगला व्ह्यू घेण्यासाठी. वा, रोम. रोमन फोरमच्या दुसऱ्या बाजूने शहर आणि जुनं शहर, जुनी वसाहत अशी दिसते. हे बघा, काल आम्ही तिकडे होतो, ते दोन जे रथ आहेत तिकडे मध्ये मध्ये अवशेष आहेत या वैभवशाली इतिहासाची साक्ष देणारे. बरेच खांब उभे आहेत बघा, बरेच तुटलेत. कोपऱ्या कोपऱ्यात तुम्हाला रोग दिसतील. वा. <laughs> हे आहे Temple of Antoninus and Faustina. खांब बघा, प्रचंड मोठे आहेत. इकडचं मटेरियल वापरून पोपनी एका महालाचं बांधकाम केलं होतं असे इकडे उल्लेख आहेत. इकडे बघा, तुम्हाला विटा दिसतील, पण त्याच्या बाजूला संगमरवर आहे किंवा इकडे संगमरवर आहे. म्हणजे ह्या पायऱ्या पूर्वी पूर्ण संगमरवरी होत्या आणि नंतर रिस्टोरेशन करताना तिकडे विटा लावलेल्या आहेत. सुंदर आहे. आतमध्ये एक तुटलेला पुतळा देखील दिसतोय.
भव्य. तर मंडळी, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फादर विशालकडे आम्ही आलेलो आहोत आणि त्यांच्या इकडे आम्ही आहे स्पगेटी आणि ह्या वाईनचा आस्वाद घेणार आहोत. कसं खायचं आहे आम्हाला माहिती नाही. आमची जी फजिती होईल ती तुम्हाला दिसू नये म्हणून आता मी इकडे व्हिडिओ संपवतो आणि जेवणावरती ताव मारतो. काय स्टीवन? मंडळी, आता रात्रीचे 8:45 वाजलेले आहेत. फादर विशाल यांचा पाहुणचार आम्ही मनसोक्त घेतलेला आहे. स्टीवन, मनसोक्त पाहुणचार घेतलेला आहे. आम्ही 2-3 प्रकारची वाईन, केक, कारण इकडे एका फादरांचा बर्थडे होता, वाढदिवस होता, तर सुंदर असा केक होता. आणि इटालियन जे जेवण होतं म्हणजे स्पगेटी म्हणा किंवा आपण काय मासळी खाल्ली थोडीशी, चिकन खाल्लं, अप्रतिम होतं, मजा आली आम्हाला.
मासळी खाल्ली आणि चिकन खाल्लं.
आणि आजचा दिवस आमचा इकडे संपणार आहे. 8:45 वाजलेले आहेत. उद्या आम्ही दुसऱ्या एका शहरात जाणार आहोत इटलीमधील. तो प्रवास आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तुर्तास सर्वांना शुभरात्री, धन्यवाद.
एक 801.
आणि फादरांना धन्यवाद. फादरांनी आता आम्हाला इकडे माहिती दिली. ती माहिती अशी की येथे तुम्हाला मागे क्रॉस दिसतोय का माहिती नाही, लांब आहे जरासा, तर तिकडे जुन्या रोम शहराची वेस आहे आणि तिकडे सर्व सामान जे आहे, जे रोम शहराला सर्व सामान लागायचं ते तिकडे उतरवलं जायचं आणि तिकडनं मग पूर्ण शहरभर ते पाठवलं जायचं. इकडे वाईन यायची, रोमन लोकांना वाईन खूप आवडते, तर वाईन यायची. तर वाईन साठवून ठेवण्यासाठी मोठमोठे रांजण जे असायचे ते फुटलेले रांजण तिकडे टाकून टाकून एक मोठी टेकडी तयार झालेली आहे आणि त्या टेकडीवरतीच तो क्रॉस आहे. तर आपण तिकडे गेलात तर आपल्या खापऱ्या असतात, मराठीमध्ये आपण खापऱ्या म्हणतो ना, त्या खापऱ्या असतात, त्याने हा डोंगर तयार झालेला आहे. तर कधी रोम शहरात आलात तर नक्की तिकडे भेट द्या. गच्चीवरून तुम्ही रोम कसं दिसते ते बघू शकता इकडनं. हे बघा, इकडे एक चर्च आहे, ज्या चर्चचा सण होता आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. खूपच सुंदर आखीव रेखीव असे रस्ते आहेत. आणि हे बघा इकडे अँटेना, पूर्वी आपल्या ज्या अँटेना असायच्या त्या बऱ्याच अँटेना इकडे लावलेल्या आहेत.
हे अँटेना काय येते?